बाळासाहेब बोलतात तेच राऊत लिहितात की राऊत लिहितात तेच बाळासाहेब बोलतात? बंडखोरी करणाऱ्या आमदारांनी बंडखोरीचं खापर संजय राऊतांवर फोडलं. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांनी सो दाऊद एक राऊत अशी एक वेगळीच ओळख निर्माण केली. सकाळचा भोंगा म्हणून संजय राऊतांवर टीका झाली, पण ते थांबले नाही. नमस्कार, मी शब्द योद्धा प्रसाद. त्यांना कधी शिवसेना फुटीला जबाबदार धरलं गेलं, तर कधी शरद पवारांचे हस्तक म्हणून डिवचलं गेलं, कधी त्यांना सकाळचा भोंगा म्हणून हिनवलं गेलं, तर कधी ठाकरेंच्या अधोपतनाला जबाबदार धरलं गेलं. पण ना ते मागे हटले, ना उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर टाकलेली जबाबदारी काढून घेतली. मोदी शहांपासून ते बंडखोरी करणाऱ्या आमदारांपर्यंत त्यांनी सगळ्यांना सुनावलं. पक्षाची एक हाती खिंड लढवताना त्यांनी अनेक आरोप पचवलेत. यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या ब्रँडचा उदय झाला का, असे प्रश्न विचारले गेलेत. ठाकरे पवारांचं ठीकच आहे, पण हे दोन ब्रँड कुणी नाकारले नाहीत. पण राऊत ब्रँड नेमका महाराष्ट्रात मोठा कसा झाला? सरकार स्थापन करण्यापासून ते सरकार कोसळण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी संजय राऊतांना जबाबदार धरलं गेलं. अनेकांनी ती नाराजी उघडपणे बोलूनही दाखवली, पण राऊत डगमगले नाहीत. त्यांनी आपल्या पक्षाची बाजू मांडणं सोडलं नाही. आजच्या या व्हिडिओत त्याच मोठ्या झालेल्या राऊत ब्रँड बद्दल बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. राऊत ब्रँड मोठा होण्यामागची कारणं संजय राऊतांच्या जडणघडणीत दडली आहेत. क्राईम रिपोर्टर ते शिवसेनेचा दिग्गज नेता असा संजय राऊतांचा प्रवास राहिलाय. राऊत हे लोकप्रभा साप्ताहिकात काम करायचे. तिथं ते क्राईम रिपोर्टर म्हणून काम पाहायचे. तिथं त्यांनी अनेक सनसनाटी बातम्या केल्यात. क्राईम रिपोर्टिंग करताना राऊतांनी दाऊद इब्राहिम ते छोटा राजनपर्यंत सगळ्यांवर भरभरून लिहिलं. त्यांच्या लेखांची चर्चा झाली. पत्रकारितेतलं मोठं नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं. नेमकं त्याच वेळी बाळासाहेब ठाकरेंची राऊतांवर नजर पडली. त्यांनी राऊतांना मातोश्रीवर बोलावून घेतलं. एकोणीसशे एकोणनव्वदला सामना सुरू झालं. त्याचवेळी अशोक पडबित्री सामनाचे कार्यकारी संपादक होते. बाळासाहेबांनी अवघ्या एकोणतीस वर्षांच्या संजय राऊतांना सामनाच्या कार्यकारी संपादक पदाची ऑफर दिली. एकोणीसशे त्र्याण्णवला राऊत सामनाच्या कार्यकारी संपादक पदावर रुजू झाले. तेव्हापासून शिवसेनेशी जुळलेले राऊत आजही तितक्याच ताकदीनं शिवसेनेची बाजू मांडताना दिसून येतात. यावरून राऊत ब्रँड तयार होण्यामागचं पहिलं कारण संजय राऊतांमधली निर्भीडता सांगता येऊ शकते.
राऊत ब्रँड तयार होण्यामागचं दुसरं कारण संजय राऊतांची लेखन शैली सांगता येऊ शकते. बाळासाहेब ठाकरेंची वक्तृत्व शैली राज ठाकरेंनी आत्मसात केली, पण त्यांची लेखन शैली संजय राऊतांनी आत्मसात केल्याचं बोललं जातं. राऊत आपल्या कामामुळे बाळासाहेबांच्या अगदी जवळ झाले. ते बाळासाहेबांची भाषा समजू लागले. बाळासाहेब ज्या ठाकरे शैलीत विरोधकांना धारेवर धरतात, राऊतांनी अगदी कमी वेळात तीच भाषा आत्मसात केली. त्यामुळे अनेकदा बाळासाहेब बोलतात तेच राऊत लिहितात की राऊत लिहितात तेच बाळासाहेब बोलतात असा प्रश्न अनेकांना पडायचा. संजय राऊतांच्या या लेखन शैलीमुळे आजही त्यांच्या अग्रलेखांची चर्चा होते, त्यावर ब्रेकिंग न्यूज होतात आणि विरोधक पेटून उठताना दिसून येतात. शिवसेनेचा नेता आणि पत्रकार याच डेडली कॉम्बिनेशनमुळे राऊत नावाचा ब्रँड हळूहळू नावारूपास येऊ लागला. राऊत ब्रँडचा खरा उदय दोन हजार बावीस साली झाला असं म्हणता येऊ शकतं. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत मोठं बंड झालं. जवळपास चाळीस आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. ठाकरेंचं सरकार कोसळलं. अशा काळात ठाकरेंची भूमिका ताकदीनं मांडण्याचं काम संजय राऊतांनी केलं. बंडखोरीनंतर राऊतांनी घेतलेली ठाम भूमिका, त्यांची बिनधास्त बोलण्याची शैली, त्यामुळे त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. बंडखोरी करणाऱ्या आमदारांनी बंडखोरीचं खापर थेट संजय राऊतांवर फोडलं. यावरूनच संजय राऊतांचं राजकीय मूल्य वाढलं असं जाणकार सांगतात. शिंदेंनी भाजपला पाठिंबा दिला आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. या काळात ठाकरेंना आक्रमक, धारदार आणि न थकणाऱ्या चेहऱ्याची गरज होती. राऊतांनी नेमकी हीच कमी भरून काढली. दररोज सकाळी माध्यमांसमोर येऊन त्यांनी भाजपपासून शिवसेना शिंदे गटावर टीकास्त्र सोडलं. दररोज माध्यमांसमोर येऊन स्पष्ट, चिडचिड, टोमणेबाज भाषेत विरोधकांना उत्तरे दिली. या दरम्यान सकाळचा भोंगा म्हणूनही त्यांच्यावर टीका झाली. पण तरीही रोज सकाळी ना माध्यमांनी त्यांच्या भोवती गराडा घालणं थांबवलं ना राऊतांनी माध्यमांना टाळलं. हीच गोष्ट राऊतांना इतर प्रवक्त्यांपेक्षा वेगळी ठरवते. राऊतांच्या याच भूमिकेमुळे ते शिवसेना ठाकरे गटाचे फ्रंटलाईन फायटर म्हणून ओळखले गेलेत. राऊत ब्रँड मोठा होण्यामागचं अजून एक कारण संजय राऊतांची स्पष्ट, बिनधास्त आणि थेट बोलण्याची शैली सांगितली जाते. महाराष्ट्राच्या राजकारणात गद्दार, दलाल, खोकासूर, धोकासूर असे कितीतरी शब्द संजय राऊतांनी रूढ केलेत. विरोधकांच्या टीकेला जशास तसं उत्तर देण्यात राऊत कधीच मागे हटले नाहीत. राऊतांचं मराठी भाषेवरचं प्रभुत्व, विरोधकांना थेट नाव घेऊन हल्ला करण्याची शैली राऊत ब्रँडचं वैशिष्ट्य बनली. विशेष म्हणजे संजय राऊत कधीच प्रश्न टाळताना दिसत नाहीत. विषय कितीही संवेदनशील असो, ते त्यावर थेट बोलतात. पक्ष संकटात असला तरी राऊत प्रचंड आशावादी असतात. यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांनी सो दाऊद एक राऊत अशी एक वेगळीच ओळख निर्माण केली. राऊत ब्रँड तयार होण्यामागचं अजून एक कारण संजय राऊतांची ईडी चौकशी आणि त्यांची तुरुंगवारी सांगितली जाते.
तुरुंगात जाताना भगवं उपरणं हवेत भिरकवणारे राऊत त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देऊन जाणारे ठरले. आपल्यावर झालेली कारवाई ही राजकीय सुडापोटी झाली आहे, त्यामुळे काहीही झालं तरी मी मागे हटणार नाही या भूमिकेवर संजय राऊत ठाम राहिले. तुरुंगातून बाहेर आलेल्या संजय राऊतांनी स्वतःला राजकीय सुडाचे बळी म्हणून सादर केलं. तुरुंगातला अनुभव त्यांच्या समर्थकांसाठी सहानुभूतीचा आणि संघर्ष करणारा नेता अशी ओळख वाढवणारा ठरला. संजय राऊतांनी तुरुंगात लिहिलेलं नरकातला स्वर्ग नावाचं पुस्तकही चांगलंच चर्चेत आलं. राऊत ब्रँड मोठं होण्यामागचं एक कारण खुद्द ठाकरे ब्रँडही सांगितलं जातं. ठाकरेंची बाजू लावून धरणारे राऊत, ठाकरेंचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे राऊत, विरोधकांना फैलावर घेणारे राऊत, पक्षाविरोधात बोलणाऱ्यांना जशास तसं उत्तर देणारे राऊत अशी ओळख राऊतांना मिळाली. या सगळ्यांमुळे राऊतांची प्रतिमा ठाकरेंचा निष्ठावंत नेता म्हणून उजळली. उद्धव ठाकरेंनीही संजय राऊतांचा निष्ठावंत म्हणून अनेकदा उल्लेख केला. यामुळे राऊत ब्रँड राज्यभरात चर्चेत आला. थोडक्यात आक्रमक, स्पष्टवक्ते, लढाऊ, न घाबरणारे आणि नेहमी चर्चेत राहणारे राऊत यामुळे ते ब्रँड झालेत असं बोललं गेलं. पवार आणि ठाकरे हे परंपरेने, जनसंपर्काने तयार झालेले ब्रँड आहेत, त्यांना लोकांनी स्वीकारलंय. पण राऊत ब्रँड हा राजकीय संकटातून, संघर्षातून, मीडिया आणि जनमताच्या चक्रव्यूहातून घडतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.